MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पाचामुखी परमेश्वर असतो. ही पाच पांडवांची तगडी फौज महाराष्ट्रातल्या प्रस्थापित कौरवांचा नायनाट करण्यासाठी आणि या पांडवांचं रथाचं सारथ्य करण्यासाठी मी एक माळकरी माणूस म्हणून इथं आलोय. ही पाच पोरं स्टेजवर चढत असताना तुम्हाला सगळ्यांना कल्पना नाही, धनगरांचा ढाण्यावाघ ज्यानं जालन्याचं जिल्हाधिकारी कार्यालय फोडलं होतं, त्या दीपकराव बोराडेंना विनंती करतो की आपण या स्टेजवरती यायचंय. मातोश्री पुण्यश्लोक अहिल्याबाईंचा पदस्पर्श करून आई
येळकोट येळकोट
आशीर्वाद घ्यायचा आहे.
येळकोट येळकोट.
आणि या ठिकाणी
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
हा धनगरांचा अर्जुन आहे आणि धनगरांच्या आरक्षणाचं सर्टिफिकेट देण्यासाठी ज्या रथावरती हा आरूढ झालाय हा अर्जुन आहे. याच्यानंतर जो गदायुद्धामध्ये प्रवीण आहे तो दुसरा उपोषण करताय, जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये धनगरांचा चपळ चित्ता म्हणून प्रख्यात आहे, तो या पंढरीरायाच्या नगरीमध्ये ज्यांनी जन्म घेतलाय, आम्हाला सगळ्यांना त्याचा अभिमान असतो. जो अन्यायाच्या अत्याचाराच्या विरोधात गेले अनेक वर्ष काम करतो, त्याचं नाव आहे आपल्या सगळ्यांचा लाडका माऊली हळणवर.
येळकोट येळकोट.
मी माऊलीला विनंती करतो की मातोश्री अहिल्यादेवींचा पदस्पर्श करून त्यांनी इथं उभं राहायचंय. हा धनगरांचा हा भीमसेन आहे. 5500 वर्षापूर्वी 100 कौरव महायुद्धामध्ये ज्यांनी परास्त केले होते आणि ज्याच्या रक्तानं द्रौपदीच्या केशांचं रोपण केलं होतं, केश रोपण नाही त्याला, तो जो केश सांभाळ होता तो हाच पठ्य आहे. ह्याच्यामध्ये बलाढ्य अशा प्रकारची ताकद आहे. मी तिसरं नाव घोषित करतोय. थोडस टेन्शन, एक मिनिट सहन करा. तिसरं कोण आहे?
योगेश धरम, योगेश धरम.
योगेश विजयराम आणि तिसरा कोण? मी तिसरा योद्धा विजयराव तमनर, जो जो अत्यंत संयमी आहे, बिलकुल विचलित होऊ देणार नाही.
दोस्ता, इकडून लाईट टाक रे.
आणि म्हणून ह्याला मी युधिष्ठिराची उपमा देतोय. आता राहिला नकुल आणि सहदेव. मी नकुल म्हणून योगेश धरमला बोलावतोय. त्यांनी स्टेजवरती यायचंय, पुण्यश्लोक मातोश्रींचा पदस्पर्श करायचा आहे. आणि मी सर्वात शेवटी एकदम चतुर चित्ता, एकदम चपळ, ज्यानं 20 दिवस अन्नाचा कर न खाता आरक्षणाची लढाई लढला, तो गणेश केसकर. माझ्या भावांनो, तुमच्या सर्वांच्या हातामध्ये ह्यानंतर
जय मल्हार!
आता याच्यानंतर जी
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
याच्यानंतर जी मी घोषणा करणार आहे ती अत्यंत खतरनाक आहे. बऱ्याच वेळा आपण उपोषणाला बसतो, घेतल्याशिवाय उठणार नाही म्हणतो, पण ह्या वेळेस सांगतो, ह्या वेळेस उठणार तर नाहीच नाही, पण ज्या क्षणी ह्याच्यापैकी एकाचीही तब्येत बिघडायला लागली त्या कोपऱ्यामध्ये काही वस्तू आणून आम्ही ठेवणार आहे. मला माऊलीने सांगितले, त्यामुळे त्या वस्तू मी आज जाहीर नाही करणार, बरोबर आहे? पण ती वस्तू एवढी खतरनाक असणार आहे की ह्या 5 लेकरांपैकी ज्याचा पहिला जीव जाईल त्याला स्वतःच्या मांडीवर घेऊन मी जिवंत अग्नी समाधी घेणार आहे. आणि म्हणून आता मी तुम्हाला सांगतोय, हे वाक्य धनगराच्या घराघरात पोचवा. ज्यांचा वारसा सांगता, खरंच त्यांचे वारसदार म्हणून असा कोण माणूस आहे रे तुमच्यापैकी ज्याला असं वाटतं की ही संख्या, ही संघटन, हा आपला परफॉर्मन्स, हे आपल्या सगळ्या ऍक्टिव्हिटी, हे सगळं बघितल्यानंतर आपल्या पूर्वजांना, मल्हार बाबांना, मातोश्रींना किती दुःख होत असेल. ज्या मातोश्रींनी घरातली 24 माणसं गेल्यानंतर 27 वर्ष राज्य केलं आणि सांगितलं की इथल्या प्रत्येक घटनेला, चांगल्या आणि वाईट घटनेला मी जबाबदार आहे. परमेश्वराच्या दरबारामध्ये जर माझ्याकडून एखादी चुकीची घटना या राजसत्तेच्या जीवावरती झाली तर मला जबाब द्यावा लागेल.
जातं, पण इकडल्या आंदोलनाला कुठलंच काय घेत नाही. आपण महाराष्ट्रामध्ये NTC मध्ये येतो, केंद्रामध्ये OBC मध्ये येतो. भिंगे सर, सामाजिक समतोल ठेवण्यासाठी सारथी, भारती, टारती आणि महाज्योती स्थापन केली. हे कशासाठी स्थापन केली की बाबा सर्व समाजातील लोक नोकरीमध्ये यावे, प्रशासनामध्ये यावं. तसं काही होत नाही. सारथीला 400 कोटीचं बजेट दिलं आणि महाज्योतीला 230 कोटी दिलं, तरी पण आपल्या धनगर राज्य मागासवर्ग आयोगाला वैधानिक दर्जा दिला. वैधानिक दर्जामध्ये काय दिला म्हणजे काय केलं, या महाराष्ट्रामध्ये SC कुणाला ठरवायचं, ST कुणाला ठरवायचं, OBC कुणाला ठरवायचं, SBC कुणाला ठरवायचं, NT अ ब क ड कुणाला ठरवायचं, ती राज्य मागासवर्ग आयोग ठरलं. आजपर्यंत त्या राज्य मागासवर्ग आयोगावर एकही धनगरचा कॅन्डिडेट नव्हता. आता मध्यंतरीच्या काळात लक्ष्मण हाके नावाचा एक व्यक्ती त्या राज्य मागासवर्ग आयोगावर होता. त्या व्यक्तीला मराठा समाजाच्या सर्वेला विरोध करतो. सांगोला, जिल्हा सोलापूर. एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, knowledge is great but observation and imagination power is very great. आपली लोक ऑब्झर्वेशन करत नाही. बांधवांनो, 1 मे 1960ला महाराष्ट्र वेगळा झाला. या महाराष्ट्रामध्ये 353 तालुक्यामध्ये 288 टगेनी राजकारण केलेलं आहे. मग त्या सर्व समाज आलं. बांधवांनो, SCची लोकसंख्या 11%, SCचे 29 आमदार, STची लोकसंख्या 9%.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.